माझी या सरकारला विनंती असणार आहे की आता आपल्याकडे एवढी मोठी मेजॉरिटी आहे, याच्यामध्ये कायद्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. आणि सुधारणा होत असताना आज अनेक सदस्यांनी सांगितलं, ऑनलाईन रमी असेल, बिंगो असेल, असे निरनिराळे प्रकार या राज्यामध्ये होत आहेत. याला सुद्धा आपल्याला ह्या सगळ्यामध्ये मकोकामध्ये घेऊन यावं लागणार आहे. त्याचबरोबर फायनान्शियल फ्रॉड्स हे मोठ्या प्रमाणावर वाढलेत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये Sispay नावाचा एक प्रकार चाललेला आहे. शेकडो कोट रुपये लोकांचे त्यामध्ये गुंतलेले आहेत आणि जर हा Sispay फेल गेला तर माझ्या मतदारसंघ परत एकदा दहा वर्ष मागे गेल्याशिवाय राहणार नाही, कारण अनेक शेतकऱ्यांचे पैसे त्याच्यामध्ये. शेतीच्या दृष्टिकोनातून आज आमच्या सरकारने इतकी मोठी कामं हातामध्ये घेतलेली आहेत. ए आयचा वापर हा ॲग्रिकल्चरमध्ये कसा करता येईल या दृष्टिकोनातून खरं तर प्रयत्न चालू आहे, कारण शेती ही निसर्गावरती अवलंबून आहे, कोणीही प्रेडिक्ट करू शकत नाही. पण ए आय ज्या पद्धतीने विकसित होत आहे, उद्याचं वेदर हे प्रेडिक्शन करू शकतात, उद्याचा येणारा काळ हा प्रेडिक्ट करू शकतात. त्यामुळे उद्या आमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकतो, त्यांचं नुकसान टळू शकतं. या दृष्टिकोनातून जो सरकारने प्रयत्न केलेला आहे याला थोडासा आपल्याला वेग घ्यावा लागणार आहे. मी मगाशी सांगितलं की governance fair, firm and forward thinking हे खूप महत्वाचं आहे, पण याच्याबरोबर वेगही तितकाच महत्वाचा आहे. आज या राज्याचं मंत्रिमंडळ हे वेगाने काम करतंय, आज सरकार वेगाने काम करतंय, सरकारबरोबर प्रशासनाला तितक्याच ताकदीने काम करावं लागणार आहे, तितक्याच वेगाने काम करावं लागणार आहे, तर हे सगळे प्रश्न मार्गी लागू शकतात. एकोणीसशे ऐंशीला माझे वडील ज्यावेळेस या सभागृहामध्ये आले होते त्यावेळेस माझ्या मतदारसंघामध्ये अवघे दोन सबस्टेशन होते, आज दोन डझनवरती हे सबस्टेशन गेलेले आहेत. इतकी मोठी कामं या मतदारसंघामध्ये सुरू आहेत. आज सोलारच्या माध्यमातून जरी टीका होत असेल तरी उद्याचा दृष्टिकोन पाहिला तर सोलार पंप्स हे मोठ्या प्रमाणावरती झाले पाहिजेत. माझी सरकारला विनंती असणार आहे की आपण ठराविक ज्या कंपन्या केल्यात याच्यामध्ये आणखी कंपन्या कशा वाढू शकतील. जर एखाद्या शेतकऱ्याला प्रायव्हेट एखाद्या सोलर कंपनीकडनं जर पंप घ्यायचा असेल तर त्यांना ती सुद्धा मुभा दिली पाहिजे, ही मी अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत विनंती करतो. माझ्या मतदारसंघामध्ये एम I D C आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे, याला थोडासा वेग घेणं गरजेचं आहे. मला खात्री आहे की हे सरकार, हे सर्व अधिकारी तेवढ्या वेगाने काम करतील. हे करत असताना आमच्या मतदारसंघातला सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे डिंबे माणिकडोह बोगदा आहे, याला अनेक दिवसापासून मंजुरी मिळालेली आहे, पण दुर्दैवाने दोन हजार एकोणीस ते बावीस मध्ये याला थोडीशी त्या ठिकाणी कुठेतरी ह्याला स्थगित थांबलं होतं, याला परत वेगवान करावा लागणार आहे. हा प्रकल्प परत एकदा सुरू करावा लागणार आहे. त्याचा फायदा माझा आणि आपल्या मतदारसंघापर्यंत अनेक जणांना त्याचा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर साखळी योजना जी आहे तिला वेगवान करावं लागणार आहे. अध्यक्ष महोदय, तसे मुद्दे अनेक असतात, मलाही खात्री आहे, मी कोणाचीही या ठिकाणी परीक्षा घ्यायला बसलो नाही, कारण सकाळपासून आपण बसलात, मी पण त्या ठिकाणी बसलेलो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की ज्या मन लावून, म्हणजे ह्या सभागृह जितकं मन लावून काम करतंय याचा संदेश संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण प्रशासनामध्ये जाणं गरजेचं आहे. ज्या तळमळीने आपण या ठिकाणी प्रश्न मांडतो त्याच तळमळीमध्ये या सभागृहाच्या बाहेर असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आपली जाणीव ठेवली पाहिजे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
सभागृहाची.
वितरित केल्याप्रमाणे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. खरं तर ही लक्षवेधी सुरू करण्याच्या आधी रात्र दिवस कधीही विचार न करता, कोणताही सणसूद, स्वतःचा घरचा कार्यक्रम न पाहता सतर्कपणे काम करत असणाऱ्या पोलीस खात्यातील माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंचे मी विशेष आभार मानतो, कारण ही लक्षवेधी त्यांच्याबद्दलच आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगरची ही लक्षवेधी आहे. या लक्षवेधीमध्ये मी शासनाकडे ही बाब निदर्शनास आणून देतो की माझ्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे साधारण सतरा हजार चारशे तेरा आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये जी पोलीस फोर्स अवेलेबल आहे ती तीन हजार तीनशे एकाहत्तर आहे. तुलना करायची म्हणली तर ज्या मतदार ज्या जिल्ह्यातनं मुख्यमंत्री येतात त्या नागपूर जिल्ह्याच्या शहराची तशी दोनशे वीसच चौरस स्क्वेअर चौरस किलोमीटर हे क्षेत्रफळ आहे, पण नागपूर ग्रामीणचं हे जिल्ह्याचं क्षेत्रफळ नऊ हजार आठशे ब्याण्णव स्क्वेअर किलोमीटर इतकं आहे आणि एवढ्या क्षेत्रफळाला त्यांच्याकडे एकवीसशे पन्नास इतका पोलीस फोर्स आहे. आणि इतका मोठा पोलीस फोर्स असल्याचा फायदा असा होतोय अध्यक्ष महोदय की दोन हजार बावीस मध्ये त्या ठिकाणी जी गुन्ह्यांची संख्या होती एक भाग एक ते पाच मधले हे साधारण तीन हजाराच्या आसपास होती आणि ही साधारण पाच हजाराच्या आसपास होती, पण मागच्या तीन वर्षामध्ये ही गुन्ह्यांची संख्या कमी होऊन पावणे पाच हजार वरती आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याची गुन्ह्यांची संख्या जी एक ते पाच भागमध्ये आहे ती साधारण तेवीस ते चोवीस हजार, सरासरी आत्ताची अठ्ठावीस हजाराच्या आसपास ती सरासरी गेलेली आहे. त्यामुळे पोलीस फोर्स जर जास्त असेल तर ही संख्या कमी होण्यामध्ये मदत होईल. माझी अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे किंवा विचारणा आहे की आपण हे पोलीस फोर्स वाढवण्यासाठी क्षेत्रफळावरती आणि गुन्ह्यांच्या वरती अवलंबून याच्यामध्ये पोलीस फोर्सचा आपण विचार केला पाहिजे. मला उत्तरामध्ये असं उत्तर मिळालं की अशी कोणती मागणी नाहीये, मागणी नाहीये, पण अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये मी याच सभागृहामध्ये एक मुद्दा मांडला होता, एका व्यक्तीचा उल्लेख केला होता, तो व्यक्ती नसून त्या प्रवृत्तीचा उल्लेख होता आणि तो झाल्यानंतर आता अनेक लोक पुढे येतात आणि एलसीबीचे काही ठराविक लोकांची इन्व्हॉल्वमेंट असणारी आजच्या पुण्यनगरीमध्ये बातमी सुद्धा प्रसारित झालेली आहे. ग्रो ग्रो मोर घोटाळ्यामधील प्रमुख सूत्रधारांकडून एलसीबी ने उकळले दीड कोटीचा गबाळ. म्हणजे अशा गोष्टी आता समोर यायला लागलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय सगळे इमानदारीने काम करतात, एखाद दुसरा बदमाश असतो, आमच्या पोलीस फोर्सला ऐकून घ्यावं लागतं आणि त्या एका बदमाशामुळे ही कारवाई होते. अशा लोकांवरती आपण कारवाई करणार आहोत का? त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, साधारण चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला माझे वडील आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे एक विनंती केली होती की श्रीगोंद्याला एक स्वतंत्र डीवायएसपी कार्यालय असणं गरजेचं आहे, कारण एकट्या श्रीगोंदा कर्जत जे आत्ताचं डीवायएसपी कार्यालय आहे त्या ठिकाणी साधारण एक ते पाच भागामधले दोन हजाराच्या आसपास गुन्हे दरवर्षी त्या ठिकाणी दाखल होतात. त्यामुळे एक सेपरेट त्या ठिकाणी आपल्याला कार्यालय डीवायएसपी कार्यालय असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माझा तिसरा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की आता पोलीस फोर्सला अध्यक्ष महोदय आपण दोन हजार अठरा नंतर जे दाखल झालेली पोलीस फोर्स आहे डिसेंबर दोन हजार अठरा नंतर त्यांना सातवा वेतन आयोग मिळतो, पण त्यांना जे काही अलाउन्सेस मिळतात हे सहाव्या वेतन आयोगानुसार दिले जातात. ही डिस्पॅरिटी कुठेतरी कमी करावं लागणार आहे, यांचं मनोबल आपल्याला वाढवावं लागणार आहे. कारण आज गुन्ह्यांची संख्या जी वाढतीये ती गुन्हे वाढतात म्हणून नाही, तर लोकांना आज या सरकारवरती खात्री वाटतेय की आपण गुन्हा जर दाखल केला तर आपल्याला न्याय मिळेल, त्यामुळे ही खात्री वाटतेय आपल्याला ह्या पोलीस फोर्सचंही मनोबल वाढवणं पाहिजे. आपण वाढवणार का ही आपल्याला विनंती करतो.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य Vikram Pachpute यांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडलेला आहे, मी या सभागृहाच्या निदर्शनास आणून देतो की आपल्याकडे यापूर्वी जे काही पोलिसांचे निकष होते, पोलीस ठाण्यांचे निकष होते, किती अंतरात असले पाहिजे, किती अधिकारी असले पाहिजे, या संदर्भातले निकष हे एकोणीसशे साठ साली ठरले होते. एकोणीसशे साठ सालानंतर ते रिवाईज झाले नव्हते. मागच्या काळामध्ये मी स्वतः लक्ष घालून आपण ते रिवाईज करून घेतले आणि जवळपास त्रेसष्ट वर्षानंतर पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आपण नवीन निकष तयार केले की किती लोकसंख्येमागे पोलीस स्टेशन असलं पाहिजे, दोन पोलीस स्टेशनमध्ये अंतर किती असलं पाहिजे, शहरातले पोलीस स्टेशन कसे असले पाहिजे, कुठले कुठले विभाग त्याच्यामध्ये असले पाहिजे आणि मग त्यानुसार आपण प्रत्येक जिल्ह्याला त्या ठिकाणी या निकषाचं पालन करत, म्हणजे त्याच्यात नवीन पोलीस स्टेशन निर्माण करण्याकरता मार्गदर्शक तत्व आणि कारवाई अशा सगळ्या गोष्टी या आपण नव्याने निर्गमित केल्या <clears throat> आणि सर्व जिल्ह्यांना आपण या निकषाप्रमाणे त्यांचा आकृतीबंध तयार करण्याकरता सांगितला. त्या आकृतीबंधानुसार आता आपलं जे अहिल्यानगर जिल्हा आहे, या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सात नवीन पोलीस स्टेशन तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यातलं एक मंजूर झालेला आहे आणि सहा मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये आहेत. यासोबत या सात पोलीस स्टेशन करता आणि एकूण तिथलं मनुष्यबळ रॅशनलायझेशन करण्याकरता साडेपाचशे नवीन पदं मंजूर करण्याकरता आता जी काही नसती आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये या संदर्भातला निर्णय देखील घेण्यात येईल. त्यामुळे मला या ठिकाणी विक्रम पाचपुतेंना सांगायचं आहे की आपल्या जिल्ह्याचं नवीन निकषाप्रमाणे पूर्णपणे पोलिसांच्या संदर्भात रॅशनलायझेशन करणं याचा निर्णय आपण घेतलेला आहे. श्रीगोंद्याचा विषय जो आपण सांगितलेला आहे, त्या संदर्भात हे जे काही नवीन निकष आहेत त्या निकषामध्ये ते जर बसत असेल तर जरूर त्या संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. निकषात नसेल तर निर्णय घेणं थोडंसं कठीण पडेल. तथापि थोडा बहुत फरक असेल तर आम्ही तो निर्णय घेऊ, जास्त फरक असेल तर आम्ही तो निर्णय घेणार नाही. त्यामुळे निकषानुसार ती बाब देखील मेरिटवर तपासण्यात येईल. तिसरा मुद्दा जो आपण मांडलेला आहे त्याचा या लक्षवेधीशी काही संबंध नाही, त्याच्यामुळे त्याची माहिती घेऊन मी आलेलो नाही, त्यामुळे त्याची माहिती घेऊन त्याच्यावर उचित भाष्य करण्यात येईल.